श्री क्षेत्र राजूर गणपती मंगळी चतुर्थीनिमित्त सुव्यवस्था पाहणी. श्री क्षेत्र राजूर गणपती हे श्रद्धाभक्ती आणि परंपरेचे पवित्र स्थान. दरवर्षी हजारो भाविक आपल्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात म्हणून येथे दर्शनासाठी येतात. यंदा दिनांक 12 ऑगस्ट रोजी मंगळी चतुर्थीचा पवित्र सोहळा साजरा होणार आहे. भाविकांची मोठी गर्दी, धार्मिक कार्यक्रम आणि उत्साही वातावरण पाहता यंदा देखील सर्व सुविधा सुरळीत पार पाडाव्यात यासाठी माननीय ना श्री रावसाहेब पाटील दानवे साहेब यांनी स्वतः पुढाकार घेतलाय. साहेबांनी मंदिर परिसर, वाहतूक व्यवस्था, पिण्याच्या पाण्याची सोय, वैद्यकीय सुविधा, पोलीस बंदोबस्त, पार्किंग यासह प्रत्येक घटकाची काटेकोर तपासणी केली. भक्तिभावासोबत व्यवस्था देखील उत्तम असावी हीच खरी सेवा या भावनेतून साहेबांचा प्रयत्न दिसून येतो. संपूर्ण प्रशासन, स्थानिक ग्रामपंचायत, स्वयंसेवक यांच्यासोबत समन्वय साधून भाविकांना त्रास होऊ नये हीच त्यांची मुख्य भूमिका आहे. या पवित्र मंगळी चतुर्थीला श्री क्षेत्र राजूर गणपतीच्या चरणी सर्व भाविकांच्या इच्छा पूर्ण होत आणि या उत्सवाची शोभा, उत्साह व सुव्यवस्था कायम राहो या शुभेच्छा संदेश माननीय केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब पाटील दानवे यांनी दिलाय. Ab Tak News महाराष्ट्रासाठी नवर संदीप, प्रतिनिधी, भोकरदन.